शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या अधिकृत कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आणि इंडिया आघाडीच्या उमेदवार वैशालीताई दरेकर यांच्या प्रचार कार्यालयाचं आज अक्षय तृतीयेच्या दिवशी या ठिकाणी आम्ही उद्घाटन केलेलं आहे. प्रचार तर सुरू झालेलाच आहे, प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय कार्यालय सुरू झालेले आहे, पण डोंबिवलीसारख्या शिवसेनेच्या हक्काच्या जागेमध्ये आज प्रचार कार्यालय सुरू होत असतानाच मला 100% खात्री आहे, किती जरी कोणी जरी दुष्ट शक्ती ह्या मतदारसंघामध्ये काम करत असले तरी सुद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माननीय उद्धवजी ठाकरे यांच्यावर प्रेम करणारी डोंबिवलीकर असतील, कल्याण लोकसभा मतदारसंघातील मतदार असतील, हे सर्वजण एक निष्ठावंत आणि मातोश्रीच्या पायीक राहिलेल्या वैशालीताई दरेकरांना 1001% निवडून देतीलच आणि मशाल चिन्हाचा सुद्धा स्वीकार या लोकसभा मतदारसंघातील मतदार करणार आहेत. खरं म्हणजे गुन्हा दाखल करणं सध्याच्या सरकारला खूप सोपं आहे. वेगवेगळ्या पद्धतीने अनेक प्रकारचे गुन्हे विरोधी पक्षाच्या मंडळींवर दाखल करायचे आणि स्वतःच्या हैवानांना मात्र मोकळं सोडायचं असं सध्या झालेलं आहे. पण वडेट्टीवारांसारखे एक जबाबदार नेता ज्या एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलतो त्याची सखोल चौकशी करण्याचं धाडस तरी दाखवावं की आमचं हृदय बोलतंय, मनामनामध्ये जी मशाल घुसलेली आहे ही मशालच या म्हणजे मनामनातून निर्माण झालेली मशाल 20 तारखेला बोलून दाखवणार आणि गद्दारांना गाडणार. त्या बालिश वक्तव्याला मला काय उत्तर द्यायची गरज नाही. मोदींचा जो काय प्रत्युत्तर करायचं असतं, खरपूस समाचार घ्यायचा असतो, ते माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब घेतात आणि शरद पवार साहेब सुद्धा घेतात. पण मोदींना असं वाटत असेल सगळेच गद्दार आहेत, सगळेच बेईमान आहेत आणि ते माझ्यासमोर सगळे लाचारीने येतील असं जर त्यांना वाटत असेल तर एक वेळ पाकिस्तानचे पंतप्रधान लाचारून तुमच्याकडे येतील, पण माननीय उद्धवजी ठाकरे आणि माननीय शरद पवार या खऱ्या अर्थाने भारत मातेच्या रक्षणासाठी लढतायत, ते लाचारी स्वीकारणार नाहीत. जो जो स्वाभिमान आहे तो काय असतो हे दाखवून दिलेलं आहे त्यांनी. साठी काय फार नियोजन करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. आज ज्या पद्धतीने गद्दारांनी आमचा धनुष्यबाण चोरून नेलेला आहे, पळून नेलेला आहे आणि मशाल चिन्हाचा स्वीकार का करावा लागला आहे हे आता महाराष्ट्रातली सगळी जनता ओळखते. त्यामध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या सुद्धा मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यामुळे मशाल चिन्हाचा विजय हे आता सत्य आहे.